उन्हाळ्यात पशु पक्ष्यांची तहान भागावी यासाठी शालेय विद्यार्थ्यांनी छोटासा पुढाकार घेतला. नांदेड शहरातील तरोडा येथील सरस्वती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 10 रुपये जमा करून पाण्याचे 2 हौद विकत घेतले. 450 विद्यार्थ्यांनी पैसे गोळा केले. शाळेच्या समोरील रोडवर हे हौद ठेवून त्यात नियमित पाणी भरण्याचा संकल्प विद्यार्थ्यांनी केलाय. तसेच विद्यार्थ्यांनी पाण्याच्या प्लास्टिकच्या बॉटलपासून पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी सुविधा केली आहे. या बॉटल शाळेच्या परिसरातील झाडावर लटकावून काही बॉटलमध्ये पाणी तर काही बॉटलमध्ये पक्ष्यांसाठी खाद्य ठेवलं जात आहे. उन्हाळ्यात पशु पक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते, त्यामुळे सर्वांनी आपल्या परीने पाण्याची व्यवस्था करावी असा संदेश सरस्वती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिला.
माझं नाव स्नेहल कंबळे. मी वर्ग 5वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव Saraswati high school, Taroda, Nanded. आम्ही ही आमची प्रकल्पना आहे ज्याचं नाव आहे पक्ष्यांसाठी पाणी ठेवूया. आमची इच्छा होती की आम्ही पण पक्ष्यांना व प्राण्यांना पाणी पाजवावं, म्हणून मग आम्ही आमच्या टीचरला म्हटल्या, टीचर आम्ही आमच्या खाऊमधले 10-10 रुपये देऊन आम्ही तुम्ही आमच्यासाठी एक मोठी कुंड आणा. तर मग आम्हाला 2 कुंड पाहिजे होत्या. आम्ही सर्वांनी मुलांनी मिळून 10-10 रुपये आमच्या मुख्याध्यापिका मॅडम यांच्याकडे दिल्या. उन्हाळ्याच्या कडक उन्हामध्ये या माणसांप्रमाणेच पक्ष्यांनाही पाण्याची गरज असते. जेव्हा पाण्याचे स्रोत अटतात तेव्हा ते नाजूक जीव तहानलेले भटकत राहतात. ही समस्या पाहूनच आम्ही ही प्रकल्पना केली. यामध्ये आम्ही आमच्या शाळेच्या वेगवेगळ्या ठिकाणी पक्षी व प्राण्यांसाठी पाणी ठेवले. थेंब थेंब पाण्यातून प्राण वाचतो, थेंब थेंब पाण्यातून प्राण वाचतो. चला चला पक्ष्यांसाठी प्रेमाने पाणी ठेवूया.
मला तुम्हाला एकच विनंती करायची की तुम्ही झाडांना तोडू नका, कारण झाडं तोडल्यामुळे पक्ष्यांचं आणि प्राण्यांचं जीवन नष्ट होत आहे. तुम्ही पहिल्या काळात बघा आणि आजच्या काळात बघा, फरक काय. पहिल्या काळामध्ये सकाळी उठलं तेव्हापासून आपल्याला पक्ष्यांचा आणि प्राण्यांचा किलकिलाट ऐकायला येत होता, पण आताच्या काळात आकाशामध्ये एक पक्षीसुद्धा दिसत नाहीत. याला कोण कारणीभूत आहे? मनुष्यच कारणीभूत आहे. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं की तुम्ही आपल्या परिसरात आजूबाजूला प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी पाणी प्यायला आणि त्यांना त्यांच्या खाण्यापिण्यासाठी सोय करा. तसंच आम्ही आमच्या शाळेत असा प्रकल्प केलेला आहे. सरांच्या आणि मॅडमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमच्या शाळेमध्ये प्राण्यांना पिण्यासाठी शाळेच्या अवतीभोवती 2 कुंड, तर पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आणि त्यांना अन्न अन्नासाठी आम्ही आमच्या शाळेच्या अवतीभोवती जे झाडं आहेत त्यांच्यावर पक्ष्यांना पिण्यासाठी पाण्याची आणि अन्नाची सोय केलेली आहे.
आजकाल उन्हाळा चालू आहे, प्राण्यांना पाणी पिण्याची सोय होत नाही, तर यासाठी आमच्या शाळेने एक उपक्रम राबवलेला आहे. आम्ही पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या पाण्याची सोय केलेली आहे. प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही दोन मोठे मोठे कुंड आणलेले आहेत. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या खाऊच्या पैशामधून याचे नियोजन लावलेले आहे व हे सर्व आमच्या शाळेचे सचिव श्री आदरणीय दिलीप डांगे सर व आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ गाडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आम्ही आमच्या परिसरात असलेले झाडे त्याच्यावर पक्षाच्या पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. जे वेस्टेज बॉटल असतात, जे आपण अवतीभोवती रस्त्यावर फेकून देतो काम नाही म्हणून, पण त्याला कट करून आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून पाणी टाकून त्याला उपयोगी आणू शकतो. ते पक्ष्यांच्या उपयोगी येते. उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना प्राण्यांना पाणी नाही मिळालं तर ते मृत्युमुखीही पडतात, पण असं होऊ नये त्याच्यासाठी आम्ही शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे सोय केली.
आज आमच्या शाळेमध्ये सर्व पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांनी, दहावीचे मुलं तर गेलेले आहेत, परीक्षा झालेली आहे त्यांची, पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांनी पक्ष्यांसाठी तसेच जनावरांसाठी 2 कुंड घेतलेत. स्वतःच्या खाऊच्या पैशातून हे सगळं जमा केले आहे त्यांनी. कोणी 5 रुपये, कोणी 10 रुपये असं जमा करून त्यांनी कुंड आणलेले आहेत 2. आणि असे पक्ष्यांसाठी असे जे वेस्टेज बॉटल असतात त्यांना कट करून सगळ्या झाडांना त्याच्यामध्ये तांदूळही ठेवलेत आणि पाणी पण ठेवले. अशा प्रकारे सगळ्या झाडांना त्यांनी लावलेलं आहे. आणि पक्ष्यांची म्हणजे पक्ष्यांना जे जे उन्हाचा तीव्र तीव्र उन्हाची जे तीव्र तीव्रता जी आहे उन्हाची, हे आपण पाहता सगळ्या विद्यार्थ्यांनी सगळीकडे ते बॉटल्स वगैरे लावलेले आहेत. आणि जनावरंसुद्धा इकडे तिकडे फिरत असतात उन्हामध्ये, तर त्यांनासुद्धा पिण्याच्या पाण्याची सोय विद्यार्थ्यांच्या खाऊच्या पैशातून त्यांनी स्वतः केलेली आहे.